नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते की भावाच्या घरी बाळ जन्माला आलं आहे. माझ्या भावाला मुलगा झाला, आम्हाला भाचा झाला आणि हा आनंद माझ्या मनात मावेना. आणि तिच्या मनातील हा आनंद तिने या ओवीच्या रूपात आपल्यासमोर मांडलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माड्याच्या मळ्यामंदी न मेथी बाई डहुळती, ताणी माझी गरबीन बाई पाणी याला जाती. ताणी माझी गरबीन बाई पाणी याला जाती. माडीन साध देई चन्नुल्या घेवड्याची, चन्नुल्या घेवड्याची न राणी गर्भिन केवड्याची. चन्नुल्या घेवड्याची न राणी गर्भिन केवड्याची. साखर शेरणी वाटती दिवाण, बंधुजीला लेक झाला ग दैववान. माया बंधुजीला लेक झाला ग दैववान. बावजई बाळंतीन बंधू दिसे चिंतागती, गवंड्याला काकुळतीन नाणी बांधावीची रेमती. गवंड्याला काकुळतीन नाणी बांधावीची रेमती. भरल्या बाजारात घेते तिघीला तीन खण, घेते तिघीला तीन खणन मैना गुजर बाळंतीन. घेते तिघीला तीन खणन मैना गुजर बाळंतीन. भावाला झाला पुत्र साखर माझ्या गावा, वाटीन जावा बावन राम चंद्र नाव ठेवा. वाटीन ग जावा बावन राम चंद्र नाव ठेवा. बंधूला झाला पुत्र आगाशी लावा दिवा, आगाशी लावा दिवान धनी राज्याला झाला नवा. आगाशी लावा दिवान धनी राज्याला झाला नवा. भावजय गुजर बाळंतीन साखर मला आली, साखर मला आली न पुत्र नव कन्या झाली. साखर मला आली न पुत्र नव कन्या झाली. बंधूला झाला पुत्र मला याव ग घोड, बहिणा तुझ्या कुयऱ्या माझ तोड.
बहिणा तुझ्या कुयऱ्या माझ तोड. बंधूला झाला लेक वाटू साखर पसा पसा. वाटू साखर पसा पसान लेक झाला लई दिसा. वाटू साखर पसा पसान लेक झाला लई दिसा. बंधूला झाला लेक आम्हा बहिणींना बरं झालं. आम्हा बहिणींना बरं झालं न माहेर दुनावलं. बहिणींना बरं झालं न माहेर दुनावलं. बंधूला झाला लेक आम्हाला झाला भासा. आम्हाला झाला भासन सरी बिंदुल्यावर ठसा. अन आम्हाला झाला भासन सरी बिंदुल्यावर ठसा. बंधूला झाला लेक बहिणीला आली पान. बहिणीला आली पानन करू बाळाला बाळ लेण. बहिणीला आली पानन करू बाळाला बाळ लेण. बंधूला झाली लेकन जाते हुंबऱ्या सारवाय. जाते हुंबऱ्या सारवायन लेक त्याची हरवाय. जाते हुंबऱ्या सारवायन लेक त्याची हरवाय. नवस मी केले नवसा सारीख झालं. बंधूच बाळ माझ्या अंगणी पाणी नाल. बंधूच बाळ माझ्या अंगणी पाणी नाल. माहेरच्या वाटे सरी बिंदुल्या झोडण्यात. सरी बिंदुल्या झोडण्यात न बाळ तानूल पाळण्यात. सरी बिंदुल्या झोडण्यात न बाळ तानूल पाळण्यात. सोनं झालं स्वस्त रुपय आली मोडी. रुपय आलं मोडी न करू बाळाला वाक्याकडी. रुपय आलं मोडी न करू बाळाला वाक्याकळी. बंधूला झाला लेक बहिणींना झाला भाचा. बहिणींना झाला भाचन नेऊ पाळणा कुलपाचा. बहिणींना झाला भाचन नेऊ पाळणा कुलपाचा. दिवस बुडीला येल फुलला वाळकाचा. न माझ्या बाळाईच्या न घरी आनंद बाळकाचा. माझ्या बाळाईच्या न घरी आनंद बाळकाचा. भरल्या तीन सांजा तीन सांजाच्या तीन येळा. बाळ माझी बाळंतीन न तान्या बाळाला सांभाळा. बाळ माझी ग बाळंतीन न तान्या बाळाला सांभाळा. बाळंतीण बाई तुझ्या उशाला कवळी पान. तुझ्या उशाला कवळी पान न बाप इचारी कौतुकान. न तुया उशाला कवळी पान न बाप इचारी कौतुकान.
परसूत व्हावं आपल्या माऊलीच्या घरी. इस दिस झालं न तरी येऊ देईना सदरेवरी. इस दिस झालं तरी येऊ देईना सदरेवरी. बाळंतीण बाई तुझी पिवळी पाऊल न तुझी पिवळी पाऊल न सुख बाळान दाविल. तुई पिवळी पाऊल न सुख बाळान दाविल. बाळंतीण बाई तुझ्या टाचा त्या पिवड्या सुखनानी ग बाई जातान दाविल्या. बाळंतीण बाई बारस कोण्या दिशी बारस कोण्या दिशी न चाफा फुलला नाणी पाशी. बारस ग कोण्या दिशी न फुलला चाफा नाणी पाशी.